नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. नुकतेच विधानसभा निवडणुका पार पडलेले आहे. राज्यात आता नवीन सरकार स्थापन होण्यास सुरुवात झालेली आहे. हे लाडकी बहीण ज्या सरकारने ही योजना आणली तेच सरकार आता सत्तेत येणार आहे किंवा पूर्वीचे सरकार ह्या योजनेचा कारभार सांभाळणार आहे, याची तुम्हाला सर्वांना खुशी असेल. परंतु <clears throat> आता पेच प्रसंग हा आहे की कागदपत्रांची पडताळणी करणाऱ्या विभागातून परत एकदा तुम्ही जोडलेल्या कागदपत्रांची तपासणी केली जाणार आहे, जेणेकरून ही योजना कायमस्वरूपी राहावी व पारदर्शकपणे याचे व्यवहार पूर्णत्वास राहावे. या पडताळणीमुळे आता काही महिला अपात्र होण्याची दाट शक्यता आहे. या योजनेस पात्र होण्यासाठी तुम्ही आता खऱ्या अर्थाने उत्पन्नाचा दाखला तयार ठेवा. जर उत्प उत्पन्नाच्या दाखल्यात कमी आढळलात तरी नव्याने तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागेल. तसेच उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेस पात्र ठरवता येणार आहे. या सर्व कार्यक्रमाअंतर्गत डिसेंबरचा आता मिळणारा हप्ताही लांबणीवर पडणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. या सर्व अशा नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.